हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता वाजलेच सकाळचे 11 आणि आता अजिंक्यला घेऊन मी खाली आली आहे. काही काम तर नाही आहे आज, जाऊन फक्त कुकर लावायचं आहे आणि भाजी बनवायची आहे. बाकी सगळं मावशी सकाळी बनवून गेल्या आहेत, त्याच्यामुळे बाकी काही काम नाही आहे. त्या कचरा काढला आणि खाली आलो आहे. अजिंक्यला पण घरी राहून राहून कंटाळा येतो, सारखा खेळून खेळून, नाहीतर TV बघून, म्हणून तो खाली जाऊया बोलतो, तर त्याला घेऊन थोडा वेळ खाली आली आहे. त्याला थोडा वेळ फिरवते आणि मग जाऊ आम्ही घरी. तसं काय आजचा तसा काही वेगळा प्लॅन पण नाही आहे कुठे जाण्याचा, कारण सगळ्यांचीच कामं आहेत, त्याच्यामुळे आम्ही आरामच करतोय आता 2 दिवस. इसलिए लगेच या, एकदम पुढे जाऊ नको, पडशील ना, हळूहळू जा आणि तिथे जा आणि मग ये परत. हां, कॉक नको फिरवू, नको, पाणी येणार त्याच्यातून, नको रे. ही मिरवेल आहे इथे घरावर लावलेली, बघा मिरी किती लागली आहे तिला, हिरवी आहे सगळी, आत्ता लागलेली आहेत, अजून जून झाली नाहीये. ही आहे मायाळूची भाजी, म्हणजेच मलबार पालक किंवा मलबार स्पिनॅच असे म्हणतात त्याला. आणि या भाजीचे 2 प्रकार असतात, एक तर ही हिरव्या देठाची आहे आणि दुसरी लाल देठाची असते. या वेलीच्या पानांची, कोवळ्या पानांची भाजी करून खाल्ली जाते आणि ती खूप औषधी असते भाजी. जर आपल्या अंगावर जर पित्त उठलं असेल किंवा वरच्यावर जर पित्त उठत असेल तर ह्या पानांचा रस काढून त्याच्यावर पित्तावर जर आपण चोळला तर खाज कमी होते आणि पित्त पण कमी होतं. परत जर आपल्याला आपल्या शरीरामध्ये जर उष्णता जास्त असेल तर ह्या पानांच्या सेवनाने ती उष्णता कमी होते. जर सांध्यांवर आपल्या असं सूज आली असेल तरी ह्या पानं जर चोळली आपण तर त्याच्यावरची सूज पण कमी होते. आणि मूळव्याधीचा जर त्रास असेल तर ही पानं नक्की खावीत भाजी ही करून, तर मूळव्याधीचा त्रास खूप कमी होतो. आणि ही त्याची बी आहे जी पिकलेली आहे म्हणून ती काळी दिसते अशी, नाहीतर हिरवी असतात. आणि ती जर अशी आपण दाबली तर त्याच्यातून असा पिंक कलर असा बाहेर येतो. तर अशी खूप औषधी अशी भाजी आहे आणि ती कुठेही उगवते, त्याच्यासाठी जास्त काही खत पाण्याची आवश्यकता नसते.
हळूहळू हळूहळू.
आमची ट्रेन सुटली आहे वेळेवर, अगदी 3चा टायमिंग होता, बरोबर 3 वाजता सुटली आहे. तर पुढे बघू किती बरोबर टायमावर जाते काय. कारण ही ट्रेन जेव्हा पण जाते तेव्हा लेट जाते आणि ठाण्यापर्यंतच जाते, तर दादरपर्यंत आहे, थिविम टू दादर.
हा दीदी, सुटली ट्रेन आमची टायमावरती आता. हो हो, बरोबर पूर्ण झाली.
तर आज बघू काय करते. सकाळी 10 वाजे पोहोचणार आहे.
आता पुढे बघूया कसं काय होतं ते.
नाही दिसत तर गेलं लांब आता.
Excuse me, 11052 है ना?
हाँ.
तो पूरा खाली है ट्रेन.
नहीं, वो आगे.
काय?
माझी अनु वाट बघते.
हो.
तुला कोणा सांगितलं?
खरंच तुला कोणी सांगितलं?
चिकटवून टाकलं त्याला हे असं.
कुठे नदी आली?
नाही, ते असं काही दिसत.
नदी गेली, नदी वाहली, नदी आली.
थांब थांब, फोन उडून जाईल वाऱ्यात. लाईटचं दिसत बघत होते पण दिसत नाही दिसत. कालचाच व्हिडिओ मी इथे कंटिन्यू करते. आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात अगोदर तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर सगळ्यांसाठी. आणि आमची मात्र कालची 31st आणि न्यू इयरची रात्र ट्रेनमध्येच गेली. ट्रेनचा प्रवास तसा चांगला होता, पण ती ट्रेन जादा एक्स्ट्राची ट्रेन होती, त्याच्यामुळे तिचं रेकॉर्ड काही छान जास्त चांगलं नाही आहे. बरीच लेट होते ती ट्रेन, पण काल पण लेट झालेली, पण एक तास होती, जास्त लेट नव्हती. बाकी दिवशी खूप लेट होते. आणि ती ट्रेन होती थिविम टू दादर, पण ती ठाण्यापर्यंतच येते नेहमी आणि ठाण्याच्या पुढे कॅन्सल करतात, तर तिथून पुढे मग दुसरी गाडी करून यावं लागलं. आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथे सेंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच शेअर पण करा. आणि जर माझ्या चॅनलला जो तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी ते सगळे व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.